हाय, मकर संक्रांत उद्या आहे आणि ही रेसिपी घेऊन यायला तुमच्यासोबत शेअर करायला खूपच लेट झालेलं आहे खरं तर. तर आज आपण बनवणार आहे तीळ आणि गुळाचे लाडू, कुठलाही पाक न करता. याला पण प्रमाण आपल्या तीळ चिक्कीच्या रेसिपीसारखंच आहे, एक वाटी तीळ आणि एक वाटी गूळ. मी मीडियम साईजची वाटी वापरली आहे, तुम्हाला जेवढी क्वांटिटी पाहिजे असेल तेवढं तुम्ही वापरू शकता. सोबतच तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील लाईक करा. तर हे तीळ आपल्याला लो टू मीडियम हीटवर छान खुसखुशीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत आणि मग त्यानंतर आपण त्या आपल्याला त्याला थंड करून घ्यायचे. थंड म्हणजे रूम टेम्परेचरवर, थंड म्हणजे फ्रीजमध्ये नाही. <laughs> आणि आता या तिळांना आपण थंड होईपर्यंत इकडे जो गूळ घेतलेला आहे त्याला बारीक करणार आहे मिक्सरमध्ये घालून. आणि गूळ मीडियम साईजला असं कट करून घेतलं आहे मी आणि याला थोडंसं दोन ते तीन वेळा फिरवलं मिक्सरमध्ये की हा छान बारीक होतो. जास्त पण फिरवायचा नाही आहे की जेणेकरून गूळ गूळ पातळ होईल खूप, अशी कन्सिस्टन्सी पाहिजे आपल्याला गुळाची. आणि आता याच्यात भाजलेले तीळ ॲड करायचे आहेत. तर पाऊण वाटी ॲड केलेत मी आणि थोडेसे जे आहेत पाव वाटी ते तसेच ठेवलेत, ते आपण नंतर ॲड करणार आहे. आता आपण याला हळूहळू करून याला मिक्सरला फिरून घेणार आहेत, म्हणजे एकदमच जास्त वेळ नाही फिरवायचं आहे, थोडं थोडं फिरवायचं आहे. मध्ये चेक पण करायचं आहे की त्याला बाइंडिंग येतं आहे का आणि मिक्स पण करायचं आहे झाकण खोलल्यानंतर चमच्याने, आणि मग त्यानंतर पुन्हा त्याला चालवायचं आहे मिक्सरला. तर आता राहिलेले तीळ पण मी त्याच्यात ॲड करणार आहे. तर हे तीळ नंतर ॲड करायचं कारण असं की जेव्हा आपण लाडू बनवू त्याच्यामध्ये वरती तीळ दिसायला हवेत आणि हे तीळ फक्त त्या गुळात मिक्स होतील यासाठी आपल्याला फक्त एक वेळा फिरवायचे आहेत. आता आपलं मिश्रण तयार झालेलं आहे, मिश्रणाला छान बाइंडिंग आलेलं आहे. हे जर तुम्हाला चेक करायचं असेल तर त्याला असं लाडवाप्रमाणे दाबून बघा, जर होत नसेल तर आणखी थोडा वेळ फिरवून घ्या. आता याला आपल्याला सगळ्याला एकजीव करायचं आहे हाताने. याला जास्त मिक्सरला चालवायचं नाही नंतर, कारण की मग त्याच्यातले तीळ स सर्व बारीक होऊन जातात आणि मग ते दिसत नाहीत लाडूवर, ते लाडू तिळाचे आहेत असं वाटत नाही. तर आता याला एकजीव केल्यानंतर छान असे लाडू लाडू वळून घ्यायचे आहेत. मी जे मिश्रण बनवलेलं आहे त्याच्यामध्ये लिंबाच्या साईजचे साधारणपणे सात लाडू तयार होतात. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे क्वांटिटी घेऊ शकता. फक्त एक वाटी गूळ आणि आणि एक वाटी तीळ हे प्रमाण लक्षात असू द्यात. हे लाडू चवीला खूपच सुंदर होतात. तीळ भाजल्यामुळे तिळांची चव खूप छान येते आणि खायला पण खूप सॉफ्ट असतात. ही रेसिपी तुम्ही एकदा ट्राय करून बघा आणि हो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आणि व्हिडिओमध्ये पुढे जे फोटो दिलेले आहेत, हा आहे कॉर्नर रांगोळीचा फोटो हा, आणि याच्यानंतरचा म्हणजे हा आहे बोरनांच्या डेकोरेशनचा फोटो आणि हा आहे हळदी कुंकवाच्या डेकोरेशनचा फोटो आणि याच्यानंतरचा जो आहे तो पण हळदी कुंकवाच्या डेकोरेशनचा फोटो. तर हे सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड झालेले आहेत, नक्की पहा.